All India SC ST Employees Association Nashik Road Karshan machine कारखाना प्रणित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं भीमगीतांच्या बहारदार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जेलरोड इथल्या नारायण बापू नगर चौकात आयोजित या कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून समितीच्या वतीनं पूजन करण्यात आलं. तसंच बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
छत्रपती शाहू महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, All India State Association, SC जिंदाबाद.
नमामि संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. साधयामि. साधु साधु साधु.
दरम्यान उपस्थित मान्यवरांचा कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुचित्राताई गांगुर्डे दिवे, स्वागताध्यक्ष मिलिंद देहाडे यांच्या वतीनं स्वागत सत्कार करण्यात आला.
आमचे जयंतीचे अध्यक्ष अनिल चोपडे साहेब त्यांचा या ठिकाणी शॉल आणि पुष्प देऊन सन्मान करतील असे मी त्यांना विनंती करतो. सतीश केदारे साहेब, अनिल चोपडे साहेब. इथे टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. नेते या वार्डाचे प्रमुख प्रशांत भाऊ दिवे यांचा सत्कार अनिल जगताप करत आहेत. धन्यवाद साहेब.
या ठिकाणी तसेच आमच्या रेल्वे ट्रॅक्शन कारखान्याचे सहाय्यक कारखाना प्रबंधक NS Bawaskar साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी आमचे सन्माननीय उपाध्यक्ष साहेब दीपक धीवर साहेब त्यांचा सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती करतो. दीपक धीवर साहेब. या ठिकाणी या वार्डाचे प्रमुख कैलास आढाव साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी समितीच्या वतीने या ठिकाणी जाहीर सत्कार करण्यात येत आहे. त्यांनी त्याचा सन्मान करावा. या ठिकाणी अजित अंकुश साहेब या ठिकाणी त्यांचा सत्कार करतील, या समितीचे खजिनदार कैलास आढाव साहेब.
यावेळी CWMTW Nashik रोडचे आलोक शर्मा, BMW कारखाना प्रबंधक NS Bawaskar, zonal secretary Satish Kedare, zonal सदस्य मुंबई हेमंत गांधले, NST Byculla वर्कशॉपचे अध्यक्ष अशोक सुरवाडे, सागर गरुड, किरण आहेर, कल्याण आहिरे, जॉय देठे, सुनील तगारे, संतोष पगारे आदी मान्यवरांसह जयंती अध्यक्ष अनिल चोपडे, उपाध्यक्ष दीपक दिवर, कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष तथा झोनल उपाध्यक्ष मिलिंद देहाडे, कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुचित्राताई प्रताप गांगुर्डे दिवे आदी मान्यवरांसह संयोजक समितीचे समीर साळवे, अविनाश कटारे, अनिल जगताप, निलेश रोकडे, अजित अंकुश, वैभव अहिरे, हेमंत गवई, शीतल तिरपुडे, सारिका जाधव, संध्या केदारे, सिस्टर लोखंडे, आकाश निकम, आशिष शिरसाट, सतीश निकंड, शंकर दत्ता, रवी पानसंगे, मुजुमदार सर, PD Nikam आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर भारत पाटील, सचिन धोंगडे, प्रशांत महाजन, मनोहर पैठणकर, नाशिक रोड मनपा माजी सभापती प्रशांत दिवे, माजी नगरसेवक हरीश भडांगे, नाशिक रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रोहित निर्भवने, संजय काळे, दीपक शिरसाट, अरुण शेजवळ, PK Gangurde, शाहीर रंगनाथ ढेंगळे, सोमनाथ गायकवाड, हरीश भालेराव, शैलेश दानी, हरीश जाधव, सुनील बर्वे, शरद भालेराव, रत्नाकर साळवे, ॲडव्होकेट प्रदीप गोसावी, अमित दिवे, लीलाबाई पगारे, ज्योती शिरसाट, सुषमा उबाळे, सुशीला जोपुळकर, पूजा गोसावी आदींसह इगतपुरी बुद्ध विहार कमिटीचे अध्यक्ष भास्कर बर्वे, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक गंगाधर आहिरे, भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक PK Gangurde, Lata Dehade, Surekha Barve, Chandrakala Gangurde, Kavita Dehade, Namdev Sarode, Kiran Gangurde, Mayur Chopde, Pratap Gangurde, Swaraj Gangurde आदी मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी All India SC ST Railway Association Karsan machine कारखाना अतिरिक्त मंडळ नाशिक रोडच्या विद्यमाने या ठिकाणी 133वी बाबासाहेबांची जयंती मोठ्या थाटामाटामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी झाली. 24 तारीख यासाठी घेतली गेली की आमचे कामगार या ठिकाणी बहुसंख्य या ठिकाणी राहतात आणि म्हणून या जेल रोड परिसरामध्ये आमचे बहुतेक कामगार या ठिकाणी राहत असल्यामुळे त्यांची इच्छा होती आणि इथले महिला मंडळ, इथले सामाजिक संस्था, इथले राजकीय पुढारीसुद्धा यांचंसुद्धा बऱ्याच दिवसांपासून म्हणणं होतं की दाडे साहेब पुन्हा एकदा आपला एक कार्यक्रम तासून झाला पाहिजे. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची जयंती कशी साजरी करावी यामधून सिद्ध झालेलं आहे. बाबासाहेबांना मानवंदना आपण दिलेली आहे. बाबासाहेबांनी जे कार्य केलेलं आहे ते कार्य पुढं करण्याचं काम या ठिकाणी आमचे मंजुषा शिंदे मॅडमनी या ठिकाणी केलेलं आहे आणि आमच्या समितीने सुद्धा मोठ्या थाटामाटामध्ये जयंती ही मोठ्या स्वरूपामध्ये साजरी केलेली आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन, या ठिकाणी आमचा जो प्रिंट मीडिया आहे, जो पत्रकार बांधव आहे, यांनी सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आमची समितीची इच्छा होती की बाबासाहेबांची जयंती ही हजारोच्या संख्येने साजरी झाली पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी हजारोच्या नाही, कमीत कमी 4 ते 5 हजार लोक या ठिकाणी ये जा करीत होते आणि जेवढे येत होते तेवढे जात होते. इथं आम्ही 2000 खुर्च्या या ठिकाणी आम्ही आयोजन केलं होतं. आपला एकही माणूस हा उभा राहता कामा नये ही व्यवस्था आमच्या समितीने या ठिकाणी केलेली आहे.
बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती रेल्वे ट्रॅक्शन असोसिएशनच्या वतीने, All India SC ST railway ट्रॅक्शनच्या वतीने आज नारायण बापू नगर येथे साजरी करण्यात आली. मोठ्या धूमधडाक्यात, जल्लोषात आज ही जयंती साजरी झालेली आहे आणि जयंती कशी साजरी करावी हे मंजुषाताई शिंदे यांनी आपल्या प्रबोधनात्मक गायनातून सामाजिक संदेश देत अतिशय उत्कृष्टपणे एकही प्रेक्षक जागेवरून न उठता प्रत्येकाला खिळवून ठेवत हा जो अतिशय भव्य असा कार्यक्रम आज साजरा झालेला आहे, त्याबद्दल मी सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे, रेल्वे ट्रॅक्शन समितीचे, तसेच All India SC ST railway employees असोसिएशनचे जे आमचे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या सर्वांचे आभार मानते. त्याचप्रमाणे येथे उपस्थित सर्व जनसमुदाय त्यांचे देखील आभार मानते. आज मंजुषाताई शिंदे यांनी अतिशय उत्कृष्टपणे हा कार्यक्रम सादर केला, त्यांचे देखील मी आभार मानते.
आमच्या जे मंडळातून जो निधी जमा होतो, आम्ही तो सगळा एक निधी असा वापरतो का जिथं सामाजिक कार्य असलं तिथं आम्ही तो निधी वापरतो. त्याच्यानंतर काही निधी आम्ही शाळेला देतो. शाळेला दिल्यानंतर कुठे काही गोरगरिबांचं काही अडचण आली त्यांनाही पुरवतो. त्याच्यानंतर आम्ही जयंती साजरी करतो आणि सामाजिक कार्याला आम्ही जे हातभार लावतो.
आणि आमचे देहाडे साहेब तसेच सुचित्रा मॅडम ह्या पण आम्हाला वेळोवेळी सहयोग देतात, आम्हाला शिकवतात की हे कार्य तुम्हाला पुढं न्यायचं आहे, या कार्याबद्दल आम्ही तुम्हाला शिकवतो, तर तुम्ही आणखी पुढं चालायला पाहिजे. तर आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही जयंती साजरी करतो आणि ही जयंती एकदम थाटामाटात साजरी करतो आणि त्यांचा आशीर्वाद लाभल्यामुळं आम्ही ही खूप जोशाने ही जयंती साजरी करतो बाबासाहेबांची. आणि ही जगामध्ये 133वी जयंती ही पूर्ण 33 जगामध्ये होते, 27 जगामध्ये होते, 27 127 देशामध्ये होते. तसेच भारतामध्ये अशी उत्साह झाली जयंती का ह्याला काही तोडच नाही.
तदनंतर महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका तथा लयबळ आलं फेम मंजुषा शिंदे तसंच संच पुणे यांच्या एकापेक्षा एक बहारदार आणि प्रबोधनात्मक गीतांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
चंद्राला लाजवी लाजवी तारका, चंद्राला लाजवी लाजवी तारका, नाही चेहरा जगी, नाही चेहरा जगी मरमासारखा. आभाळाचं आपल्या नजरेने आपल्याला खूप मोठं आभाळ दिसतं, पण त्याचं सुद्धा एक स्वप्न आहे. काय? आभाळाचं स्वप्न बघा बघा केवड, अहो बघा केवड. आणि त्या आभाळाला वाटे, आभाळाला वाटे, अरे आभाळाला वाटे व्हावं भीमा एवढ, व्हावं भीमा एवढ. त्या आभाळाला वाटे व्हावं भीमा एवढ, व्हावं भीमा एवढ. आभाळाला वाटे व्हावं भीमा एवढ, व्हावं भीमा एवढ. ओ आभाळाचं स्वप्न बघा बघा केवढ, अहो बघा केवढ. बघा.
मुझी जान. जब तलक है ये धरती आसमान, जब तलक है ये धरती आसमान, नहीं बदलेगा भीम संविधान. जब तलक है ये मॉनिटरमध्ये द्या थोडा. माझी माय म्हणते, अगं लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं अन माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. ओ लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं. माझ्या भीमाच्या नावाचं. सांगू सांगू मी किती केले म्हणते कष्ट, भेटे काय आले संकट आली उष्ट.
Sandeep Jojare, news today, Nashik.